दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुण्यातील पोर्श अपघाताप्रकरणी आमदार रवींद्र धंगेकरांकडून सातत्यानं पुणे पोलिसांना लक्ष्य करण्यात येत आहे. हे प्रकरण पुणे पोलीस आयुक्तांकडे दडपलं गेल्याचा आरोप त्यांनी केलाय. तसेच पुणे पोलीस आयुक्तांनी या प्रकरणात पैसे खाल्ले आहेत असं देखील ते म्हणालेत. यावरून आता राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगू लागल्या. दरम्यान रवींद्र धंगेकरांच्या आरोपावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार यांनी आज पुण्यात माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर त्यांची भूमिका स्पष्ट केली. या दरम्यान त्यांनी रवींद्र धंगेकरांच्या आरोपांबाबतही विचारण्यात आलं. या संदर्भात बोलताना धंगेकरांनी केलेले आरोप मी माध्यमांमध्ये वाचले. याविषयी मी पोलीस आयुक्तांशी चर्चाही केली. मुळात अशा प्रकारे आरोप केले असतील त्यांनी त्यांचे पुरावे सादर करणंही आवश्यक आहे. अशा प्रकारे बिनबुडाचे आरोप करून काहीही साध्य होणार नाही अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, अशा प्रकारे कोणीही आरोप करायला लागलं तर अधिकाऱ्यांचं काम करणं कठीण होईल. जर तुम्ही आरोप करत असाल तर पुरावे सादर करणंही आवश्यक आहे. असं उगीच उचलली जीभ आणि लावली टाळ्याला असं करू नये. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.